नमस्कार. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांनी जो निर्णय घेतलेला असतो तो ऐकून इंदूला तर धक्काच बसलेला असतो. इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज, तुमचा या श्रीकलावरती विश्वास आहे ना? माझी काहीच हरकत नाही, तुम्ही या श्रीकलावरती विश्वास ठेवा. मी यापुढे तुमच्यामध्ये काहीच बोलणार नाही, कारण व्यंकू महाराज तुम्हाला फक्त तुमच्या डोळ्यासमोर श्रीकलाच दिसतेय, पण इंद्रायणी जे काही सांगते ते मात्र सर्व खोटं. आता तुम्हीच ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते. यापुढे मला तुमच्याशी या गोष्टीमध्ये अजिबात वाद घालायचा नाही. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे श्रीकलाशी या भाषेत बोलायचंच नाही. तेव्हा मात्र इंदू त्यांच्याकडे बघतच बसते. त्यावेळेला मोठ्या बाई काही बोलणार, तेवढ्यात लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई राहू देत, कशाला उगाच वाद घालताय? आणि तसंही ज्या गोष्टी कधी आपल्या नाहीच आहेत, आपला त्यांच्यावरती हक्कच नाही, तर आपण कशाला बोलायचं? व्यंकू महाराजांना जे वाटतंय ते करू देत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज त्यांच्याकडे बघतच राहतात. इकडे इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज मी आता तुला जे काही सांगते ना त्या गोष्टीवरती विश्वास ठेव, नाहीतर सर्वच गोष्टी हातातून निघून जातील. अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. नको त्या श्रीकलावरती लक्ष ठेवूस, कारण ती श्रीकला कशी आहे ना ते तुला माहिती नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू बस कर, सारखं सारखं तेच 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 बोलू नकोस. आणि इंदू तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? इंदू अगं जरा तरी विचार कर तुझ्या बोलण्याचा. तेव्हा मात्र लगेच इंदू बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा. इकडे व्यंकू महाराज त्यांच्या रूममध्ये जात असतात, तेवढ्यात मात्र श्रीकला व्यंकू महाराजांना बोलवते आणि व्यंकू महाराजांना बोलते, बाबा बाबा मला खरंच माफ करा बाबा, मला वाटलं सुद्धा नव्हतं की गोपाळचं असं काहीतरी होईल. बाबा मी जर का गोपाळच्या आयुष्यात आलेच नसते तर हा प्रॉब्लेम झालाच नसता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, श्रीकला उगाच हा विषय वाढवू नकोस. आणि तुला खरं सांगू का श्रीकला, हे सर्व बंद कर. अगं असं काहीच नाहीये श्रीकला, तू खूप चुकीचा विचार करतेस बाळा. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, नाही मी काहीच चुकीचा विचार करत नाही. मी जर का गोपाळच्या आयुष्यात आलेच नसते तर हे सर्व झालंच नसतं. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे बाबा, माझ्या आयुष्यातला खरा आनंद कायमचा निघून गेला. तेव्हा मात्र श्रीकला असं बोलताच व्यंकू महाराज बोलतात, नाही श्रीकला, असा विचार सुद्धा करू नकोस, असं काही मनात सुद्धा आणू नकोस श्रीकला.
कारण अशा काही गोष्टीच नाही आहेत. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. आणि त्याच वेळेला श्रीकला व्यंकू महाराजांना पाणी देते आणि त्या पाण्यात मात्र ती अर्क टाकते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज थोड्या वेळासाठी बेशुद्ध होतात आणि नंतर उठतात. ते श्रीकलाकडे बघतच राहतात. त्यावेळेला श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, ए व्यंकट, आता मी जाईन सांगेन ना तसं करायचं. तेव्हा व्यंकू महाराज मान हलवतात. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, जा जा त्या इंद्रायणीच्या रूममध्ये आणि तिचा जीव घे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज त्या दिशेने जात असतात. इकडे व्यंकू महाराज एकटेच चालत असतात, श्रीकला तिच्या बेडरूममध्ये असते. व्यंकू महाराज जात असताना शकुंतलाबाई त्यांना बघतात आणि शकुंतलाबाई म्हणतात, अहो अहो कुणीकडे चाललाय तुम्ही, अहो बोला ना कुणीकडे चाललाय तुम्ही. पण त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज तिच्या बोलण्याकडे लक्षच देत नाहीत. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज तिथून जात असताना शकुंतलाबाई त्यांचा हात धरतात आणि म्हणतात, अहो काय झालंय, चाललाय तरी कुणीकडे तुम्ही, असं काय करताय तुम्ही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना जोरात ढकलून देतात. तेव्हा शकुंतलाबाई खूपच घाबरलेल्या असतात, त्यांना काय करावं तेच कळत नाही. त्या मोठ्याने हाका मारायला लागतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंच्या अंगावर धावत जात असतात, त्यांना मारण्याचा प्रयत्न करतात. सगळेजण घरातली स- हॉलमध्ये आलेले असतात, श्रीकला मात्र झोपलेली असते. व्यंकू महाराज शकुंतलाबाईचा गळा आवळत असतात. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, अहो व्यंकू महाराज काय करताय तुम्ही, असं काय वागताय. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंदू, श्रीकलाने त्यांना सुद्धा तो अर्क पाजलाय वाटतं. इंदू तुला कळतंय का तू काय करतेस ते, इंदू त्यांच्याशी बोलायला जाऊ नकोस. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज इंदूवर धावत येतात आणि इंदूचा गळा आवळायला लागतात. तेव्हा मात्र इंदू खूपच खूपच सग त्यांना ढकलण्याचा प्रयत्न करत असते, पण व्यंकू महाराज मात्र अजिबात इंदूच्या ढकलण्याला प्रतिसादच देत नसतात. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज व्यंकू महाराजांचा हात धरतो आणि जोरात ढकलतो. त्यावेळेला मात्र इंदू खूपच धापा टाकत असते. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, इंदू अगं हे सर्व काय होतंय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज परत एकदा इंदूवरती धावत येतात. तेव्हा अधोक्षज पुन्हा एकदा ढकलतो. त्याच वेळेला इंदू लगेच विठुरायाच्या मंदिरातील गुलाल धावत धावत आणते आणि व्यंकू महाराजांच्या गो डोळ्यात टाकते. व्यंकू महाराजांच्या डोळ्यात गुलाल गेल्यानंतर व्यंकू महाराज चांगलेच हादरलेले असतात.
त्यावेळेला व्यंकू महाराज खालीच पडतात. तेव्हा मात्र शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हे सर्व काय आहे ना ते जाऊन फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्या सुनबाईला विचारा. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, इंदू हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, शकुंतले बस, तुला जर का काही गोष्टी माहिती नसतील ना तर गप्प बस. हा सगळा प्रकार माझ्यासोबत सुद्धा घडलाय. मी सुद्धा इंदूला मारण्याचा प्रयत्न केला. अगं त्या श्रीकलेने मला असा काही अर्क पाजला होता ज्यामुळे मी स्वतः विहिरीत जीव द्यायला गेले होते. तुला माहिती तरी आहे का? आणि त्याच्यानंतर इंदूनेच मला शुद्धीवर आणलं, नाहीतर माझी अवस्था काय झाली असती हे तुला माहिती सुद्धा नाही. शकुंतले आता तरी स्वतःच्या सुनेला ओळख, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच हादरतात आणि बोलतात, मोठ्या बाई तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच मोठ्याने शकुंतलाबाई असं बोलताच मोठ्या बाई बोलतात, शकुंतले आता तरी शुद्धीवर ये. अगं स्वतःच्या लेकाला तर तिने गिळलंय, पण आता तरी शुद्धीवर नाही आलीस ना तर स्वतःच्या नवऱ्याचा जीव गमावशील. शकुंतले वेळेत स्वतःला सावर. तेव्हा लगेच शकुंतलाबाई खूपच घाबरतात आणि शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, मोठ्या बाई तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही, मला समजतच नाहीये, पण प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, सगळं संपलं, आता हा विषयच वाढवायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी व्यंकू महाराजांना शुद्ध आल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले मला काय झालं होतं? तेव्हा शकुंतलाबाई घडलेला सगळा प्रकार सांगतात. तेव्हा तिथे इंदू आणि मोठ्या बाई आलेल्या असतात. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूच्या समोर हात जोडतात आणि इंदूला बोलतात, इंदू मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, आता माफी मागून उपयोगच काय? आणि खरं सांगायचं तर व्यंकू महाराज तुम्ही जर का आधीच माझ्यावरती विश्वास ठेवला असता तर कदाचित आपण गोपाला वाचवू शकलो असतो. व्यंकू महाराज हे सर्व तुमच्यामुळे झालंय, कळतंय का तुम्हाला? व्यंकू महाराज तुम्ही नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवून खूपच मोठी चूक केलीत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पुरे, आता मला हा विषयच वाढवायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. मला कळतंय, सगळं काही समजतंय, पण प्लीज एवढं सगळं आता मला सांगायची गरज नाही. मला समजतंय, मी जर का असं वागलेच नसते तर कदाचित माझा गोपाळ वाचला असता. खरंच माझं चुकलं, आता मी काय करू तेच मला कळत नाहीये.
पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, असा वि असा विचारसुद्धा करू नका. पण आता मात्र त्या श्रीकलाला मी या घरात जागा देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, व्यंकू महाराज शांत व्हा तुम्ही. खरं सांगायचं तर तुम्हाला असा विचार करायची गरजच नाहीये. व्यंकू महाराज प्लीज प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कसा सावरू मी स्वतःला? मी चुकीचं जर का पाऊल उचललं नसतं तर माझा गोपाळ जिवंत असता. मी नको ते करून बसलो. खरं सांगायचं तर हा विचार मी आधी करायला पाहिजे होता इंदू. तेव्हा इंदू बोलते, आता वेळ निघून गेले तरीसुद्धा आपल्या घरावरचं हे संकट आपल्यालाच टाळायचं आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय, लवकरात लवकर तुम्ही त्या श्रीकलाला घराबाहेर काढायचा निर्णय घेताय. पण आता तो निर्णय घेऊन उपयोगाचा नाही, कारण ती श्रीकला खूपच विचित्र मुलगी आहे, तुम्हाला कळून चुकलंय ना? आता तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्यानी बोलतात, बस झाला आता, आता हा विषय मला ताणायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बस होईल, नाहीतर लगेच सगळ्या गोष्टी हातातून निघूनच जातील. तर इकडे श्रीकला व्यंकू महाराजांच्या रूममध्ये आलेली असते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तू आराम करायचा होतास ना? तेव्हा श्रीकला बोलते, बाबा तुम्हाला काय झालं होतं? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, मला मला काहीच झालं नव्हतं. आणि श्रीकला तू या गोष्टींचा विचार नको करूस, तू स्वतःचा विचार कर आणि आराम कर जा बघू. तेव्हा मात्र श्रीकला स्वतःशीच बोलते, एवढा सगळा प्रयत्न केला पण हा म्हातारा मात्र दचकला, आता काय करावं तेच कळत नाहीये, पण जे काही आहे ते सर्वांच्या समोर आहे. आता मात्र ही सगळेजण मिळून नाटकं करतायत की खरोखर याला अजून कोणत्याच गोष्टीचा पत्ताच लागला नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं कसला विचार करतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही नाही, मी कसलाच विचार करत नाहीये बाबा, बाबा सगळं काही व्यवस्थित आहे ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो. तेवढ्यात इंदू येते आणि बोलते, का ग श्रीकला, काही वाईट घडणार होतं का आणि तू त्या गोष्टीची वाट बघत होतीस? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू पुरे, आता मला उगाच भांडणं नकोत आणि तू कशाला विषय वाढवतेस? इंदू तुला किती वेळा सांगितलं श्रीकलेच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तर श्रीकलाच्या वाटेला सुद्धा गेली नाही. आणि व्यंकू महाराज तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? व्यंकू महाराज प्लीज विश्वास ठेवा माझ्यावरती, नको त्या मुलीवरती विश्वास ठेवू नका. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं, जाऊ देत ना, इंद्रायणी ताईंना जे करायचंय ते करू देत, तुम्ही कशाला विचार करताय नको त्या गोष्टींचा, आणि तसंही बाबा तुम्ही आराम करा. आणि श्रीकला तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र इंदू श्रीकलाचा हात धरते आणि इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला तुझ्या मनात जे आहे ना ते कधीच साध्य होणार नाही. तू व्यंकू महाराजांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना, पण त्याचं उत्तर मात्र मी तुला देणारच. तेव्हा मात्र श्रीकला इंदूकडे बघतच राहते. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू जा आणि इंदू तू सुद्धा तुझं तोंड घे आणि इथून निघून जा. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, सांगितलं ना जा म्हणून. श्रीकला तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला बोलतात, गेली का ती, कसं वाटलं माझं नाटक? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाटक तर तुम्ही छान रंगवलं, पण आता मात्र त्या श्रीकलाला संशय येईल असं वागायला नको. त्या श्रीकलाला मात्र धक्का बसलाच पाहिजे. तेवढ्यात मात्र इकडे श्रीकला म्हणत असते, काही झालं तरी त्या व्यंकटला मात्र संशय आलेला नाही आणि आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मला त्याचा जीव घ्यावाच लागणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज तिथे आलेले असतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा श्रीकला बोलते, बाबा काही नाही, आता गोपाळनंतर तर तुमच्या दोघांची जबाबदारी माझ्यावरतीच आहे ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं आमची जबाबदारी. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं बाबा, तुम्ही हे म्हणालात ना, बस झालं मला, मला दुसरं काहीच नको. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आता नको त्या गोष्टींचा विचारच करू नको, सगळं काही नीट होणार आणि मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि व्यंकू महाराजांचा हा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.